हाय फ्रेंड्स, मी प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे प्रियांका कारभारी. तर आज मी तुमच्यासोबत नवीन जर्नी स्टार्ट करत आहे. तर आज माझा यूट्यूबरचा पहिला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ असे आहेत की स्किन आणि हेअर रिलेटेड मी व्हिडिओ शेअर करणार आहे तुमच्यासोबत. जे काही मी माझ्या केसांसाठी यूज करते मी ते शेअर करणार आहे, ना की कुठला केमिकल प्रोडक्ट शेअर करणार आहे. मी नॅचरल जे यूज करते माझ्या केसांसाठी, माझ्या स्किनसाठी, तेही मी तुमच्यासोबत रोजच्या रोज शेअर करत राहील. तर ज्यांनी माझ्या व्हिडिओला भेट दिलेले प्लीज मला सबस्क्राईब करून जा, कारण की मला तुमची गरज आहे सबस्क्रायबरची. तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आजचा माझा पहिला व्हिडिओ आहे. तर मी आज तुमच्यासोबत हेअर ऑइलिंग शेअर करणार आहे. माझी मी जे ऑइल यूज केलेला आहे, यूज करणार आहे, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी आज ऑइल प्रिपेअर करत आहे तुमच्यासोबत. तर सगळ्यात लाइटर ऑइल मी आज तुमच्यासोबत प्रिपेअर करणार आहे. तुम्ही पण करत असाल I hope. तर हे सगळ्यात लाइटर ऑइल आहे, जास्त काही इंग्रेडिएंट लागणार नाहीयेत. घरातल्या घरात आपण यूज करून आपले केस लांब सडक, दाट आणि चांगले करू शकता, सिल्की करू शकता. तर बघू शकता माझे केस थोडेसे फ्रिजिनेस आहे, कारण की आज आहे माझा ऑइलिंगचा डे. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघू मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. हाय फ्रेंड्स, तर हे माझं गार्डन आहे. तर मी घरातल्या घरात उगवलेला आहे अलोवेरा. तुमच्याकडे फ्रेश असेल तरच यूज करू शकता. फ्रेश ह्या इंग्रेडिएंटसाठी फ्रेश अलोवेरा लागत आहे. तर मी इथं फ्रेश अलोवेरा घेत आहे. चांगलं कट करून घ्या, जितकं लागतं तितकं घ्या. मी 2-3 पत्ते घेत आहे, माझ्यासाठी 3 पत्ते लागत आहे. तर मी 3 पत्ते तोडलेला आहे. तुम्हाला जितकं लागतं तितकं घ्या. वाटलंच तर तुम्ही रोजच्या रोज फ्रेश यूज करू शकता. अलोवेराला अगोदर चांगलं स्वच्छ धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर याला यूज करायचं, कारण की याच्यावर धूळ खूप असती. तर चांगलं स्वच्छ धुवून घ्या. मी इथलं धुतलेलं आहे. तर फ्रेंड्स, मी अलोवेराला चांगलं धुवून घेतलेलं आहे. तर याचे जे साईडचे काटे काढून घ्यायचे आहेत आपणला. तर मी काढत आहे काट्यांना चांगलं स्वच्छ. तुम्ही आलू छिलण्याच्या चॉपरनं सुद्धा छिलू शकता. तर मला भेटत नव्हता म्हणून मी चाकूचा वापर केलेला आहे. तर तुम्ही साईडचं पूर्ण चॉप करून घ्या.
तुम्हाला जितकं लागतं तितकंच घ्या, अॅलोवेरा जास्त वेस्ट नका करू. तर मी ह्याला बारीक बारीक चॉप करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्हाला जितकं होईल तितकं चॉप करून घ्या बारीक बारीक, कारण आपल्याला याला मिक्सीमधून ग्राइंड करायचं आहे बारीक चॉप करून. तर मी इतकंच यूज करणार आहे माझ्या केसांसाठी, मी बनवून ठेवणार आहे मला यूज करण्यासाठी. बारीक बारीक चॉप केल्यानंतर याला मिक्सीमध्ये घालून ग्राइंड करून घ्या. त्याच्यानंतर आपण तेल प्रिपेअर करणार आहोत याचं, बघू शकता. तर फ्रेंड्स, आता मी इथं कढई घेतलेली आहे लोखंडाची. लोखंडाची घेतलेली सर्वोत्तम आहे, कारण आपल्या केसांना लोखंडाची खूप गरज असते, आयरनची. तर हे मिळू शकतं आपल्या केसांना ह्याच्यामध्ये प्रिपेअर केल्यानंतर. ते इथं मी खोबरं तेल घेतलेलं आहे पॅराशूटचा, जितकं लागतं तितकं घ्या, तुम्हाला मला इतकं लागतं. त्यात जे आपण मिश्रण बारीक केलेलं आहे मिक्सीमध्ये त्याच्यामध्ये ॲड करून घ्या. तर मी मिश्रण तेलामध्ये ॲड केलेलं आहे, तर त्याला चांगलं स्टर करत राहायचं आहे आणि गॅस खूप बारीक करून ठेवायचा आहे, जास्त हाय नाही करायचं, ते जळून जाईल तेल. तर जितकं होईल तितकं बारीक, पूर्ण मीडियम, पूर्ण बारीक ठेवा गॅस. तर हे तेल होण्यासाठी 10 मिनिटं वेळ लागतं. तर जे बी ह्याच्यामध्ये नॅचरल इंग्रेडियंट आहे त्याच्यामध्ये जायला पाहिजे की ते तेलामध्ये. तर आपल्या केसांची वाढ खूप छान होती याच्याने, आणि कोंडा जे काही आपल्या केसाची प्रॉब्लेम आहे ते त्याच्यात मुक्त होती आपल्या केसांमधली. ज्यांना केस वाढवायचे आहेत लवकर, हे तुम्ही यूज करू शकता. आठवड्यामध्ये 2 वेळा यूज करू शकता. ज्यांना जास्त तेल आवडत नाही ते आठवड्यातून 1 वेळा यूज करू शकतात. नक्की यूज करून मला कमेंट डाऊनमध्ये ह्याचे रिझल्ट जरूर सांगा, कारण की खूप खूप छान ऑइल आहे. आजकाल काही काही विकायला लागलेत एक्सपेन्सिव्ह, तर आपण घरच्या घरी यूज करून बनवून आपण आपल्या केसांसाठी यूज करू शकतो. जास्त पैसे घालायची गरज नाहीये बाहेर. जे काही नॅचरल आहे आपण ते सोडून बाकी केमिकल प्रोडक्ट यूज करत आहे, तर तसं अजिबात करू नका. जे काही यूज करा तुम्ही नॅचरल यूज करा. आजकालचं खानपान चांगलं नाहीये, त्याच्यामुळे आपले केस लवकर पांढरे होते आणि लवकर गळायला लागलेत.
तर तुम्ही खाण्यापिण्याची सुद्धा चांगली गरज आहे. आतून तुम्ही फिट व्हायला पाहिजे, योगा करायला पाहिजे चांगलं, तर तुमचे केस पण चांगलं राहतील आणि तुमचं शरीर पण चांगलं राहतं आणि तुमची स्किन पण टवटवीत राहते. आणि हा तेल जे आहे तुम्ही स्किनला पण यूज करू शकता. हा नॅचरल ऑइल आहे, आर्गन ऑइल सारखा ऑइल आहे हे. तुम्ही यूज करून मला नक्की कमेंट डाऊनमध्ये नक्की सांगू शकता. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा थोडा बी आवडत असेल तर मला please like, share and subscribe करा, कारण की मी तुमच्यासोबत अजून नवीन नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्हाला ह्याची नोटिफिकेशन लवकर भेटेल, जेव्हा मी अपलोड करते व्हिडिओ तेव्हा तुम्हाला भेटून जाईल व्हिडिओ माझा. तर तुम्ही आठवड्यात 2 वेळा लावू शकता हा केस तेल, सॉरी. ह्याला जास्त मोठं नाही करायचं, गॅस जितकं होईल तितकं बारीक करून हे करायचं, उकळवायचं. तर फ्रेंड्स, माझा ऑइल बनवून तयार झालेला आहे. मी बॉटलीत घालून ठेवत आहे. तर तुम्ही या आठवड्यातून 2 वेळा जरूर यूज करा. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला, थोडासा बी चांगलं वाटत असेल तर प्लीज मला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर. तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःच्या शरीराची पण आणि केसाची पण चांगली काळजी घ्या. मी तर आहेच तुम्हाला गाईड करायला, पण तुम्ही पण तुमची केसाची काळजी घ्या. तर मी याला स्टोअर करून ठेवणार आहे असंच, आणि त्याच्यानंतर मी 8 दिवस याला उन्हात ठेवणार आहे. तुम्ही याला उन्हात ठेवून यूज करा, चांगले रिझल्ट भेटतील. तर बाय अँड टेक केअर.